In the air, Sreesanth takes it. India win.
हे शब्द ज्याला माहीत नसतील असा एकही भारतीय क्रिकेटप्रेमी नसेल. 2007चा तो पहिला वहिला T20 world cup, अखेरची ओव्हर, समोर मिसबा उल हक आणि बॉलिंगवर भारताचा जोगिंदर सिंग. पाकला 4 चेंडूवर 6 रन्स हवे होते, तर भारताला फक्त एकच विकेट. जोगिंदरने बॉल टाकला, मिसबाने स्वीप शॉट खेळला. सगळ्यांना वाटलं की हा सिक्सरच गेला की काय, पण बॉल गेला थेट श्रीशांतच्या हातात आणि भारताने इतिहासच घडवला. T20 world कपचे पहिले चॅम्पियन्स होण्याचा बहुमान भारताने मिळवला. आता वर्ल्ड कपचा 9वा एडिशन सुरू आहे आणि या सर्व एडिशनमध्ये भारत आणि पाकिस्तानची एक भन्नाट रायव्हलरी पाहायला मिळाली आहे. युद्धभूमी असो किंवा क्रिकेटचं मैदान, संपूर्ण जगाचं लक्ष या दोन्ही देशांच्या सामन्यांकडे लागून असतं. याच कट्टर प्रतिस्पर्धी असणाऱ्या भारत आणि पाकिस्तानचा हाय व्होल्टेज सामना 9 जून रोजी न्यूयॉर्कमध्ये रंगणार आहे. त्यामुळे या खास व्हिडिओच्या माध्यमातून आपण भारत पाकच्या T20 सामन्यावर नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. 2007चा पहिलाच T20 world cup आणि भारत पाकिस्तानचाही पहिलाच सामना. ग्रुप स्टेजमधला हा सामना अशा परिस्थितीला पोहोचला होता की पाकिस्तानला जिंकण्यासाठी 2 चेंडूमध्ये एकच रन हवा होता, मात्र तोही पाकिस्तानला करता आला नाही. परिणामी सामना टाय झाला आणि सुपर ओव्हरवर येऊन पोहोचला. त्यावेळेची सुपर ओव्हर म्हणजे बॉल आउट. यावेळी भारताच्या सेहवाग, उतप्पा आणि हरभजन या तिघांनी दांडीगुल केली, पण पाकिस्तानचे आफ्रिदी, अराफत आणि गुल हे मात्र काहीच करू शकले नाहीत. हा सामना भारताने जिंकला. यानंतर दुसऱ्यांदा भारत आणि पाकिस्तानचा सामना झाला तो थेट फायनलमध्येच. या सामन्यात काय घडलंय संपूर्ण जगालाच माहिती आहे. अंतिम सामन्यात गौतम गंभीरने केलेल्या 75 धावा, रोहित शर्माच्या तडकाफडकी 30 धावा आणि RP Singh आणि इरफान पठाणने घेतलेले प्रत्येकी 3-3 विकेट्स यामुळे भारताने पहिला वर्ल्ड कप जिंकला. यानंतर भारत आणि पाकिस्तानची गाठ पडली 2009च्या वर्ल्ड कपमध्ये. या सामन्यात पहिली फलंदाजी करत पाकिस्तानने 158 धावा केल्या. यानंतर गौतम गंभीरच्या 52 आणि रोहित शर्माच्या 80 धावांमुळे भारताने 9 विकेट्स राखून हा सामना सहज जिंकला. 2010च्या वर्ल्ड कपमध्ये भारताची कामगिरी निराशाजनकच राहिली होती. त्यातच भारत पाक वेगवेगळ्या ग्रुपमध्ये असल्यामुळे आमनेसामने येऊ शकले नाहीत. 2012चा वर्ल्ड कप श्रीलंकेमध्ये पार पडला. यावेळी भारत आणि pakistan दरम्यान एक सामना झाला जो पुन्हा एकदा भारताने सहजरित्या जिंकला. पहिली बॅटिंग करत पाकिस्तानने केवळ 128 धावांचं लक्ष ठेवलं. यावेळी लक्ष्मीपती बालाजीने 3 विकेट्स घेतले होते. यानंतर विराट कोहलीच्या 78 धावांच्या जबरदस्त खेळीमुळे भारताने हा सामना आपल्या खिशात घातला. हा pakistan विरोधात भारताचा सलग तिसरा विजय होता. 2014च्या वर्ल्ड कपमध्ये भारताने 7 वर्षानंतर फायनल गाठली होती. या वर्ल्ड कपमध्ये पुन्हा एकदा पाकिस्तानच्या पदरात निराशाच पडली. यावेळी पाकिस्तानने भारतासमोर अवघं 130 धावांचं लक्ष ठेवलं, जे भारताने 3 विकेटच्या जोरावर 18 ओव्हर्समध्येच पूर्ण केलं. फायनलमध्ये भारताला श्रीलंकेकडून पराभव पत्करावा लागला होता. यानंतर 2016च्या वर्ल्ड कपचं यजमानपद भारताला मिळालं.
यावेळी भारत आणि pakistan ग्रुप 2 मध्ये होते. भारत पाकच्या या सामन्यात पुन्हा एकदा पाकचा लो स्कोरच पाहायला मिळाला. पाकिस्तानने समोर ठेवलेला फक्त 118 धावांचा स्कोर भारताने 15 ओव्हर्समध्ये 4 विकेट्स गमावून पूर्ण केलं. या सामन्यात पुन्हा एकदा विराट कोहलीने आपला उत्तम प्रदर्शन सादर करत 55 धावांची खेळी केली होती. 2021चा वर्ल्ड कप मात्र भारतीय फॅन्ससाठी काही खास राहिला नाही. याच वर्षी पाकिस्तानने वर्ल्ड कप क्रिकेट इतिहासात भारताला पराभूत करून भारताचं विनिंग स्ट्रीक ब्रेक केलं होतं. भारताने पहिली बॅटिंग करत 151 रन केले होते. यावर बाबर आझम आणि मोहम्मद रिझवानच्या तडाखेबाज पार्टनरशिपमुळे भारताचा 10 विकेट्सने दारुण पराभव झाला. या सामन्यात रिझवानने 55 चेंडूत 79 धावा केल्या, तर बाबरने 52 चेंडूत 68 रन्स केले. यानंतर भारतीय टीमवर प्रचंड टीका सुद्धा झाली होती. मात्र याच पराभवाचा वचपा भारताने 2022ला काढला. 2022चा वर्ल्ड कप ऑस्ट्रेलियामध्ये झाला. पाकिस्तानने पहिली बॅटिंग करत 160 धावांचं टार्गेट भारतासमोर ठेवलं होतं. या सामन्यात अर्शदीप सिंगने आणि हार्दिक पांड्याने प्रत्येकी 3 विकेट्स घेतले. यानंतर भारताची बॅटिंग लाईन सुरुवातीलाच ढेपाळली होती. अवघ्या 31 रन्सवर 4 विकेट्स पडल्यामुळे सगळ्यांना वाटलं की आता पुन्हा एकदा pakistan भारताला चारी मुंड्या चीत करतोय की काय. पण विराट कोहली आणि हार्दिक पांड्याने भारतीय संघाला सावरलं आणि असं सावरलं की हा सामना T20 इतिहासातला सर्वात ग्रेटेस्ट सामना म्हणून गणला गेला. भारताला जिंकण्यासाठी 18 चेंडूमध्ये 48 धावा हव्या होत्या. मात्र क्रीजवर असलेल्या विराट कोहलीने हे आव्हान आपल्या ऐतिहासिक बॅटिंगने साध्य करून दाखवलं. विराटने हरीस रौफला टोलावलेले ते 2 सिक्स आजही सर्वात बेस्ट सिक्स असल्याचं क्रिकेटप्रेमी सांगतात. भारत आणि pakistan दरम्यान T20 world कपमध्ये एकूण 7 सामने झाले. यामध्ये भारताने 6 तर पाकिस्तानने एकच सामना जिंकलाय. आता यंदा अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये होणाऱ्या वर्ल्ड कपमध्ये भारत आणि pakistan 9 जून रोजी पुन्हा आमने सामने येणार आहेत. न्यूयॉर्कमध्ये हा सामना पार पडणार आहे. सगळ्यांच्या नजरा या एकाच मॅचकडे आहेत. इतकंच काय तर या सामन्याच्या तिकीट तब्बल 8 लाखांपर्यंत विकल्या गेल्या आहेत. त्यामुळे या हाय व्होल्टेज सामन्यासाठी संपूर्ण जग पुन्हा एकदा उत्सुक आहे. आता भारताच्या पदरी दुसऱ्यांदा निराशा पडते की पाकिस्तानच्या टीव्ही फुटतात, हे महत्त्वाचं ठरणार आहे. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.